शिरपूर तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पंचायत समिती कार्यालयात ग्राम रोजगार सेवकांची आढावा बैठक संपन्न. शिरपूर तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर घरकुलसाठी पंचायत समिती कार्यालयात ग्राम रोजगार सेवक यांच्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेबाबत गट विकास अधिकारी प्रदीप पवार यांच्या अध्यक्षतेखाली 23 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजच्या सुमारास आढावा बैठक संपन्न झाली. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सन 2024-25मध्ये शिरपूर तालुक्यात 25,000पेक्षा जास्त घरकुल मंजूर करण्यात आले असून 22,000पेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या खात्यात राज्य शासनाने 15,000 रुपयांचा पहिला हप्ता एकाच दिवशी जमा केला आहे. तसेच कामानुसार घरकुल लाभार्थ्यांना रोजगार हमी योजनेचा देखील लाभ देण्यात येत आहे. मात्र तरी देखील तालुक्यात अजूनही घरकुलबाबत समाधानकारक कामे होत नसल्याने प्रधानमंत्री आवास योजनेत मंजूर घरकुलांच्या कामाला गती मिळावी आणि रोजगार हमी योजनेअंतर्गत मिळणारी मजुरी वेळेत आणि कोणताही लाभार्थी वंचित राहू नये यासाठी पंचायत समितीच्या सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीची सुरुवात वीर भगतसिंग यांची प्रतिमा पूजनाने करण्यात आली. या बैठकीत सहाय्यक गटविकास अधिकारी गायकवाड, APO Nilesh Patil, घरकुलचे विकास पाटील यांनी मार्गदर्शन केले. तसेच या प्रसंगी रोजगार हमी योजनेची मजुरी मजुरांना वेळेवर मिळत नसल्याने घरकुल लाभार्थ्यांच्या रोषाला ग्राम रोजगार सेवकांना सामोरे जावे लागत असून रोजगार सेवकांना येणाऱ्या अडचणी व मानधनाबाबत चर्चा करण्यात आली. या प्रसंगी विवेक पाटील, आशिष पाटील, संजय मोरे, इन्सान पावरा, हिरालाल पाटील, परवेज लाड यांच्यासह तालुक्यातील सर्व ग्रामरोजगार सेवक उपस्थित होते.